नमस्कार, Maza aavaj या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून व केंद्र शासनाच्या माध्यमातून घरकुलांसाठी बेघरांना घरकुल देण्यासाठी किंवा पक्कं घर असावं यासाठी विविध साऱ्या योजना राबवल्या जातात. त्यामध्ये शबरी, रमाई, इंदिरा आवास आणि त्याचबरोबर आता नवीन म्हणजे प्रधानमंत्री आवास योजना ही योजना चालू करण्यात आली. याच माध्यमातून 25पर्यंत राज्यातील व देशातील बेघर आहेत त्यांना पक्कं घर देण्याचं उद्दिष्ट प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून ठेवण्यात आले होते. मात्र त्यांचा पहिला टप्पा पार पडला. पहिल्या टप्प्यामध्ये जवळपास 10 लाख लोकांना घरे देण्यात आली आहे आणि या 10 लाख जणांना 15,000 रुपयाचा म्हणजे पहिला हप्ता मिळालेला आहे. त्याचनंतर आता 2 दिवसापूर्वी 20 लाख लोकांची यादी तयार झालेली आहे आणि ती यादी मंजूर करून देण्यात आलेली आहे. असे काही ग्रामविकास मंत्री आहेत जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलेले आहे की 20 लाख घरकुलांची मंजुरी नवीन पद्धतीने देण्यात आलेली आहे, त्याबद्दलची यादी तयार होत आहे. याच माध्यमातून ही यादी तयार होत असताना घेतलेल्या सभेमध्ये असेही जाहीर करण्यात आलेले आहे की या 20 लाख घरकुलांना नवीन पद्धतीने मंजुरी देण्यात आलेली आहे. याच माध्यमातून आता या घरकुलांसाठी बरेच सारे प्रश्न निर्माण होत होते की निधीच्या माध्यमातून, तर या निधीसाठी जे काही घरकुलांसाठी निधी उपलब्ध करून देण्यात येत होता या निधीमध्ये तुटपुंज्या निधीमध्ये आमचे कुठल्याही प्रकारचे मटेरियल यासाठी परिपूर्ण होत नाही, तर घरकुल तर लांब राहिले, असे बरेच सारे प्रश्न, या निधींची वाढ करा, बरेच सारे प्रश्न अशा लाभार्थ्यांच्या माध्यमातून विचारला केली जात होती. याचा उत्तर म्हणून किंवा या प्रश्नाचे दखल घेत ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून 50,000 रुपयाची रक्कम या योजनेसाठी म्हणजे घरकुलांच्या रकमेमध्ये वाढ करण्यात येणार आहे असे त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आले. आणि तेही ग्रामीण प्रधानमंत्री आवास योजना या योजनेसाठी ग्रामीण भागासाठी 50,000 रुपयाची रक्कम वाढ करण्यात येईल. त्याचबरोबर ज्या लाभार्थ्यांना जागेची उपलब्धता नाही त्यांच्यासाठी 1 लाख रुपयांची अतिरिक्त अनुदान देण्यात येईल. अशा पद्धतीने 2,10,000 रुपयापर्यंत या योजनेच्या घरकुलांसाठी वाढ करण्यात येईल. असेच त्यांच्या माध्यमातून म्हणजेच ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून स्पष्ट सांगण्यात आलेले आहे की हा नेमका 2,10,000चा हप्ता जे काही 10 लाख घरे मंजूर झालेले आहेत त्यांचा पहिला हप्ता मिळालेला आहे त्यांना सुद्धा मिळणार का, किंवा पुढील जे काही 20 लाख घरे मंजूर झालेले आहेत त्यांच्यासाठी मिळणार. म्हणजेच काही दिवसावरती येऊन ठेपलेला अर्थसंकल्प म्हणजेच मार्चमध्ये अर्थसंकल्प जाहीर होईल, त्यामध्ये निधीची तरतूद करण्यात येईल. त्याचनंतर सविस्तर असा GR नियमवाटी त्यामध्ये देण्यात येईल. त्याचबरोबर त्या सविस्तर GRमध्ये उल्लेख करण्यात येईल की नेमका कोणत्या लाभार्थ्यांना या 2,10,000 रुपयांचा फायदा होणार याबद्दलचा सविस्तर GR आल्यानंतर त्याबद्दलचा वेळोवेळी अपडेट घेतच राहू. सर्व घरकुल लाभार्थ्यांसाठी ही एक महत्त्वाचं आणि आनंदाची आणि मोठी बातमी होती आणि याबद्दलचा थोडक्यात माहिती आपण घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. तर मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटची माहिती तुम्ही वेळोवेळी मिळवण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेटची तुम्हाला वेळोवेळी माहिती मिळत राहील. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन, तोपर्यंत धन्यवाद.